संघ या संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष आहे आणि माझी संघटना कामकरी, कष्टकरी आणि शेतकरी यांच्या प्रश्नावरती काम करते. जसं आता लवांडे साहेबांनी सांगितलं, ते आल्याच्या नंतरही मी काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले होते. त्यात मी एक पहिला मुद्दा मांडला होता की दोन हजार चौदाच्या अगोदर शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीची जी विचार प्रबोधनाची जी काही फ्लो होता तो अतिशय रॅपिडली, अतिशय फास्ट स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सुरू होता. गावागावामध्ये प्रबोधन कार्यक्रम व्हायचे. आज गेल्या या दहा वर्षामध्ये ती प्रबोधन चळवळ कुठेतरी कमी झालेली आपल्याला या ठिकाणी दिसते. जेणेकरून फॅसिझमचा जो मुद्दा आत्ता या ठिकाणी सांस्कृतिक दहशतवाद जो आपण म्हणतो तो जो उदयास येतो आहे त्याला एन्काउंटर करणारा जो काउंटर करंट मेकॅनिझम आपण म्हणतो म्हणूया त्याला शिवशाहू फुले आंबेडकर चळवळ जोमाने कशी वाढवता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न काय कराल, किंवा जसं आत्ता सरांनी सांगितलं की बा सरकार आपलं येणारच आहे शंभर टक्के, तर त्या दृष्टिकोनातून काही मुद्दे मी या ठिकाणी देतो आहे. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा येतो तो येतो हमी भावाचा. दोन हजार चौदाला जेव्हा सरकार आलं, मोदी सरकार, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या अटी शिफारसी त्या ठिकाणी लागू करू. परंतु नंतर त्यांनी कोर्टामध्ये शपथपत्र दिलं की बा अटी लागू केल्या, परंतु त्याच्यामध्ये ए टू, एफ एल आणि सी टू अशा प्रकारचे तीन वेगवेगळे मुद्दे आहेत. याच्यामध्ये सरकार काय करतं, करंटचं सरकार जे आहे ते या मुद्द्यांवरती कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम करतं. ए टू मध्ये फक्त आपण बी बियाणे, खते आणि औषधी याचा खर्च गृहीत धरतो. बरोबरीनं एफ एल मध्ये त्या ठिकाणी त्या शेतीमध्ये काम करणारे मजूर, त्याच्या घरचे जे मंडळी आहेत याचंही त्याच्यामध्ये इन्क्लुडेशन असलं पाहिजे आणि सी टू मध्ये त्या शेतीचा सुद्धा भाडेपट्टा त्या ठिकाणी असला पाहिजे. या तिन्ही गोष्टी जर काही एकत्रितपणे असतील तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम करता येईल. या दृष्टिकोनातून काहीतरी प्रयत्न त्या ठिकाणी झाला पाहिजे. मी ज्या मराठवाड्यातून येतो त्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता दुष्काळाची गेल्या वर्षीची परिस्थिती होती, याही वर्षी काही अंशी दुष्काळाची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. या उलट या भागामध्ये आपण कोकणपट्टा पाहतो किंवा पश्चिम महाराष्ट्र, तर इकडं प-, पर्जन्यवृष्टी चांगली आहे, इकडं, पूर येतोय, महापूर येतोय आणि तिकडं आमची परिस्थिती अशी आहे की आम्हाला दुष्काळ सहन करावा लागतोय. तर नदीजोड प्रकल्पावरती कुठेतरी काम झालं पाहिजे, जे बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न बघितलं होतं. तर नदीजोड प्रकल्पावरती जर का काम झालं तर शेतकरी नक्की सुजलाम सुफलाम या ठिकाणी होऊ शकेल, अशा प्रकारची सुद्धा एक मांडणी या निमित्तानं या ठिकाणी करतो. त्याचबरोबरीनं इथे महात्मा फुलेंनी असं सांगितलं होतं, एज्युकेशन फ्रॉम the below ही संकल्पना हंटर कमिशनच्या समोर त्यांनी सर्वप्रथम मांडली होती. तर आज खालच्या वर आपण शिक्षणाकडून किती प्रमाणामध्ये जरी किती योजना त्या ठिकाणी राबवल्या जात असल्या तरी खालीपर्यंत ते जात नाहीये. आज खाली परिस्थिती अशी आहे, आम्ही काही शाळांवरती व्हिजिट्स केल्या तर तिथं लाईट सुद्धा नाही, तर त्या मुलांनी कम्प्युटर, टेक्नॉलॉजिकल एज्युकेशन, इंटरनेट या सगळ्या गोष्टी ह्या कोसो दूर आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. या सगळ्या गोष्टीवरती कुठेतरी काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.